नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी. श्री संजय कंक यांनी लिहिलेल्या या लेखाचं मी अभिवाचन करणार आहे. लेखाचं शीर्षक आहे ऐकण्यासारखा आवाज. आवाज नादब्रह्माचं दुसरं नाव. आवाज किंवा ध्वनीची सुरुवात नेमकी कधी झाली असावी हे सांगता येत नाही, पण तरी तर्कसंगत विचार केला तर कदाचित अंदाज मात्र बांधता येईल, नाही का? या विश्वाची निर्मिती एका महास्फोटाद्वारे झाली असावी असे सगळे शास्त्रज्ञ म्हणतात. तर मग तो महास्फोट जेव्हा झाला तेव्हा प्रथम महाध्वनीची निर्मिती झाली असणार, नाही का? आणि मग नंतर त्या आवाजाची निर्मिती माध्यमं बदलत गेली. मग तो आवाज कधी पाण्याच्या प्रवाहातून आला तर कधी पानांच्या सळसळीतून आला, कधी पक्ष्यांच्या गळ्यातून आला तर कधी तो कृष्णाच्या बासरीतून आला आणि त्याच कृष्णाच्या पांचजन्यातूनही आला. तसंही त्याच्या जन्मापासूनच त्याला माधुर्य ते अगदी बेसुरं इतकं असं हवं तेव्हा हवं तसं हवं तिथं रूप घेण्याचं तसंच प्रवाहीपणाचं देखील वरदान होतं. तर एकदा असाच तो नाद सुरीलं रूप घेत प्रवाही झाला. वाटेतल्या अनेक मधाच्या पोळ्यात भिजून तो अधिक अधिक मधुर होत गेला आणि मग कुठून प्रगटावं अशा विचारात योग्य जागेच्या शोधात निघाला. औसा हे लातूर जिल्ह्यातले एक गाव. सरदेशमुखांच्या घरी पुत्रजन्म झाला आणि त्या नादब्रह्माला ती योग्य जागा त्या सुपुत्राच्या गळ्याच्या रूपात सापडली. अहो, त्या बाळाचं रडणंसुद्धा इतकं सुरात होतं की रडणं ऐकायला शेजारपाजारची गर्दी करायचे. आणि ते बाळ म्हणजेच घरी राजा. राजा या लाडिक नावाला ओळखले जाणारे अर्थातच आवाजाचे जादूगार दत्ताजी सरदेशमुख. म्हणजे कुठलंही लहान मूल रडायला लागलं की त्याच्या पाळण्यावर भिंगरी किंवा ते खेळणं टांगलं की ते मूल शांत होतं आणि खेळायला लागतं. पण कदाचित दत्ताजी पाळण्यात असताना त्यांच्या मातापित्यांनी बहुधा पाळण्यावर रेडिओ टांगला असावा. इतकं आकर्षण त्यांना लहानपणापासून रेडिओबद्दल होतं. त्यांनी एकच ध्यास घेतला होता की आकाशवाणीतच काम करणार, मग ते कुठलाही रोल असू दे, शिपाई का असेना. दत्ताजींच्या एका मित्राकडं टेप रेकॉर्डर होता. त्यावर ते सिनेमातले देवानंद, दिलीप कुमार अशा अभिनेत्यांचे डायलॉग रेकॉर्ड करून सराव करायचे. अमीन सयानी अर्थातच त्यांचे आद्य गुरु.
त्यावेळी बिनाका गीतमाला ऐकण्यासाठी त्यांनी एकदा हॉस्टेलवर असताना रेक्टरची खोली मास्टर की वापरून उघडली आणि ती बिनाका गीतमाला ऐकली. त्याचवेळी रेक्टर आले. खोली उघडण्याबद्दल अहो बोलणंच नाही तर छडीचा मारही खाल्ला. पण तेव्हाच दत्ताजींनी मनाशी खूणगाठ बांधली की एक दिवस हेच रेक्टर गुरुजी माझा सत्कार करायला मला बोलवतील, इतकं मोठं मला व्हायचंय आणि तेही आकाशवाणीवर. आणि अर्थातच ही संधी चालून आली. एकदा रेडिओ ऐकताना त्यांनी आकाशवाणीवर निवेदक पाहिजे असल्याची जाहिरात ऐकली. लगेचच त्यांनी अर्ज भरला. मुलाखतीला त्यांनी ज्यांना मनानं गुरु मानलं होतं ते आकाशवाणी पुण्याचे नाट्य विभाग प्रमुख पुरुषोत्तम जोशी होते. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळात पुणे आकाशवाणीला व्हॉइस टेस्ट आणि मुलाखतीला आठशे उमेदवार होते. जोशी सरांनी दत्ताजींना विचारलं, अरे तुझा आवाज एवढा चांगला आहे तर मग तू गायक का होत नाहीस, तुला निवेदकच का व्हायचंय? तेव्हा हजर जबाबी दत्ताजींनी लगेच उतरले, निवेदकाला पर्यायच नसतो, रेडिओ चालू केला की लोकांना त्याचा आवाज ऐकावाच लागतो. अर्थातच हा हजरजबाबीपणा बघून दत्ताजींची निवेदक म्हणून निवड झालीच. सोळा जुलै एकोणीसशे शहात्तरला जळगाव आकाशवाणी केंद्रात दत्ताजी निवेदक म्हणून रुजू झाले. तेव्हा दूरदर्शनचा जमाना नव्हता, तर रेडिओचं सुवर्णयुग चालू होतं. त्यांची निवेदनाची पॅशन, भरदार मर्दानी आवाज, नेमका आणि स्पष्ट शब्दोच्चार, संवादफेकीची हातोटी, वाक्याच्या जागी योग्य ठिकाणी पॉज, योग्य त्या शब्दावर आवश्यक तेवढा जोर आणि पात्राच्या तोंडी असलेले शब्द आणि त्यांच्या त्या त्या भावना तितक्याच ताकदीनं पोहोचवून श्रोत्यांच्या काळजाला हात घालण्याची त्यांची ती सहजता आणि अचूक टायमिंग अशा जबरदस्त भांडवलावर दत्ताजींचा कार्यकाळ सुरू झाला. या निवेदकाच्या कामातले बारकावे शिकण्याचा त्यांचा ध्यास म्हणजे अगदी टिपकागदासारखा होता. अपेक्षित शब्दोच्चार जसं की ज अक्षर जळगाव आणि जहाज, च अक्षर जसं की चहा आणि चतकोर, न आणि ण नानासाहेब आणि पाणी यांचे नेमके उच्चार. माझं घर माझं शेत या शेतकरी बंधूंसाठीच्या कार्यक्रमाचं सुरुवातीचं स्वागतपर राम राम असं म्हणणं आणि शेवटी समारोपाचं राम राम हे असं म्हणणं, यातलं ते टायमिंग, बाजारभाव सांगतानाचा वेग, हरवलेल्या व्यक्तीचं निवेदन करतानाचा किंचित हळवा आवाज, तेच आपली आवड आपकी पसंत अशा श्रोत्यांच्या आवडीच्या गीतांचा कार्यक्रम सादर करताना गाण्याला पसंती कळवणाऱ्या श्रोत्यांची नावं आणि त्यांचं गाव सांगताना स्वल्पविराम, डॅश अशा विरामचिन्हांचा योग्य उच्चार. उदाहरणार्थ अजय, विजय, संजय आणि बबली कंक नाशिकहून.
हवामानाचा अंदाज सांगताची त्यांची विशिष्ट ढब, नंतर क्रमशः कादंबरी वाचन, कौटुंबिक श्रुतिकेतला सहभाग, रेडिओच्या नभोनाट्यातल्या भूमिका या आपल्या स्वराभिनयानं श्रोत्यांच्या मनचक्षूसमोर साकार करणं ह्यात त्यांचा हातखंडा तर होताच. मराठीतले प्रमाणित शब्द रेडिओवर वापरावे लागतात, म्हणजे स्टँडर्ड शब्द. उदाहरणार्थ वापसच्या ऐवजी परत हा शब्द. म्हणजे असे अनेक छोटे छोटे बारकावे ते वेगवेगळ्या व्यक्तींकडून शिकत गेले. रेडिओ हे श्राव्य माध्यम आहे याचं भान त्यांनी आयुष्यभर ठेवलं. म्हणजे वरीलप्रमाणे, खालीलप्रमाणे, आरंभी असले औपचारिक शब्द न वापरता अत्यंत सोपे म्हणजे सुरुवातीला असं वगैरे म्हणून किंवा त्यास च्या ऐवजी त्याला, तो व मी फिरायला गेलो असं न म्हणता तो आणि मी फिरायला गेलो असं म्हणणं. थोडक्यात रेडिओची एक प्रमाण भाषा आहे ती त्यांच्या तीस वर्ष निवेदक म्हणून काम केल्यामुळं अर्थातच रक्तात मुरली आहे. सेकंदाचं महत्त्व किती आहे हे संस्कार आकाशवाणीनंच केल्याचे दत्ताजी अत्यंत विनम्रपणानं सांगतात. आकाशवाणीचं हे इथं ना फक्त पाच सेकंद पॉज द्या आणि मग बघा की हे पाच सेकंदसुद्धा किती मोठे वाटतात आणि कसे अंगावर येऊ शकतात. प्रयोग करून बघा. जसं दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले तसंच दत्ताजींनी देखील अनेक गुरु केले. शेवटी नाममाहात्म्य आहेच ना. आपलंच निवेदन टेप करून परत परत ऐकून काही चूक आढळल्यास दुरुस्त करण्याचा आणि ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून त्यांनी स्वाध्याय देखील केला, अगदी तोही एकलव्यासारखा. <clears throat> आपल्या पंधरा वर्षाच्या जळगाव आकाशवाणी केंद्रात दत्ताजींनी अनेक कार्यक्रम लोकप्रिय केले. त्यांना अनेक चाहत्यांची पत्र यायची. सकाळचं चिंतन, उगवतीचे रंग, शेतीविषयीचा कार्यक्रम, कादंबरी वाचन, मृत्युंजयमधला कर्ण वाचताना ते अगदी भान विसरून जायचे. दस्तूर खुद्द मृत्युंजयकार शिवाजी सामंत यांनी एकदा जळगाव आकाशवाणी स्टुडिओत येऊन दत्ताजींना खास कौतुकाची थाप दिली होती. एकदा कॅन्टीनमध्ये महाराज दोन चहा हे एवढंच त्यांनी सांगितलं आणि तेव्हा त्यांचा तो आवाज ऐकून आकाशवाणीला भेट द्यायला आलेल्या दृष्टीबाधित शालेय विद्यार्थ्यांनी दत्ताजींना आवाजावरनं अचूक ओळखलं. जवळपास तीस एक विद्यार्थ्यांनी हस्तांदोलन करून त्यांना अभिवादन केलं. तो प्रसंग आजही दत्ताजींच्या अंगावर शहारे आणतो. एक शब्द फेकीत माहीर तर दुसरे शब्दवेधी. विद्यार्थ्यांनी केलेला तो स्पर्श हा शब्दांच्या पलीकडचा होता असंही दत्ताजी सांगतात.
एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच ही पंधरा वर्ष दत्ताजी यांनी सांगली आकाशवाणी केंद्रात काम केली केले. इथंही सकाळचं चिंतन, प्रभातीचे रंग, नभोनाट्य, कादंबरी वाचन असे अनेक लोकप्रिय त्यांनी कार्यक्रम केले. श्रोत्यांच्या पत्रांचा ओघ अर्थातच सुरू होता. प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या जागर या विचारधन असलेल्या पुस्तकाचं त्यांनी वाचन केलं. चिंतन हाच चिंतामणी या कार्यक्रमातून सद्गुरू वामनराव पै यांचे विचार, तसंच प्रभाकर पेंढारकर यांच्या रारंग ढांग या कादंबरीच्या वाचनानं तर श्रोत्यांमध्ये प्रचंड औत्सुक्य निर्माण झालं. अहो, ज्या कादंबरीचं नावही लोकांना माहिती नव्हतं ती कादंबरी आता लोक वाचनालयात येऊन घेऊन जायचे. प्रभाकर पेंढारकरांनी खास पत्र पाठवून दत्ताजींचं कौतुक केलं आणि म्हणाले, दत्ताजी, मी लिहिलेल्या शब्दांची तुम्ही खरंच शिल्प केलीत. वपूंची पार्टनर, कुणा एकाची ब्रह्मणगाथा, कान्होजी आंग्रे, महात्मा गांधींचं सत्याचं प्रयोग असे अनेक त्यांनी उत्तम कार्यक्रम वाचन केले. आकाशवाणी सोलापूरसाठी त्र्यंबक सरदेशमुख यांची बखर एका राजाची, अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांचं आत्मनिवेदन, चकवा चांदण अशा अनेक पुस्तकांचं क्रमशः त्यांनी वाचन केलं. आकाशवाणीतर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या दिग्गज कलाकारांच्या संगीत सभांचं त्यांनी सूत्रसंचालन केलं. मग पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराज, सारंगीवादक सुलतान खान, भजन सम्राट अनु अनुप जलोटा, गझल गायक राजेंद्र मेहता, नीना मेहता, अहमद हुसेन, मोहम्मद हुसेन, सतारवादक कार्तिक कुमार, गायिका परवीन सुलताना, पंडित जितेंद्र अभिषेकी, तबलावादक सुरेश तळवलकर, अहो अशी किती नावं सांगावीत. दोन हजार पाचमध्ये सांगली आकाशवाणी केंद्रातून दत्ताजींनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि निवेदनाचं हे शिवधनुष्य तीस वर्षांच्या तपश्चर्येनंतर खाली ठेवलं. निवृत्तीनंतर पुढे एक वर्ष बारामतीला कम्युनिटी रेडिओ वसुंधरा कृषी वाहिनी सुरू झाली, तिथं त्यांनी काम केलं. उस्मानाबाद आकाशवाणी केंद्राच्या निवेदक म्हणून नैमित्तिक काम करणाऱ्या पॅनलवरच्या अठ्ठावीस निवेदकांना सलग तीन दिवस त्यांनी मार्गदर्शन दिलं. नव्या पिढीला या निमित्तानं शब्दोच्चाराचे संस्कार त्यांनी दिले. वीसशे तेवीसमध्ये इस्लामपूरच्या रेडिओ शुगरच्या निवेदकांना दोन दिवस मार्गदर्शन केलं. अगदी अलीकडच्या काळात साहित्य क्षेत्रातल्या वेचक आणि वेधक लेखांचं वाचन करून यूट्यूबवर ऐकण्यासारखं दत्ता जी सरदेशमुख या आणि त्यांच्या चिंतन दत्ता सरदेशमुख यूट्यूब चॅनलवर प्रसारित करण्याचं आता त्यांनी व्रत घेतलेलं आहे. चिंतन आणि ऐकण्यासारखं असे त्यांचे दोन व्हॉट्सॲप ग्रुपही आहेत. दत्ताजींच्या आवाजातले विविध विषयांवरचे ऑडिओ विविध रेडिओवरूनही प्रसिद्ध होत असतात. उदाहरणार्थ मराठी तरंग, रंगीला रे, Shripad radio, Parijat radio, Bhaktisudha, radio Vishwas, radio Samarpan आणि रेडिओ जयमाला इत्यादी.
ऐकण्यासारखं या यूट्यूब चॅनलचा परिवार म्हणजे सबस्क्रायबर्स आता जवळपास पाच दहा हजारच्या वरतीच आहे. समाजातल्या अनेक लेखकांच्या लेखांना आवाजाचं कोंदण ते बहाल करतात. म्हणजे त्या लेखनातल्या शब्दांना आपल्या आवाजानं अभिमंत्रून ते परत त्याच समाजसरितेच्या प्रवाहात आपल्या ओंजळीनं सोडतात आणि तेही अगदी पवित्र अर्घ्यासारखं. त्या पाच हजार लोकांच्या दोन कानातून ते ऐकण्यासारखंचे शब्द थेट त्यांच्या एका हृदयात जातात. याला कारण एकच, दत्ताजींचा आवाज ऐकण्यासारखा. मीही सरांची अशीच एक मोठी फॅन त्यांच्या आवाजाची. तेव्हा हा आवाज आम्हाला असाच ऐकायला मिळो, दत्ताजींना शतायुष्य लाभो अशा सदिच्छेसह मी इथे थांबते. धन्यवाद.